सगळा सरलाय कांदा सगळा.
पावसामुळे कांद्याची नुकसान झाली.
किती किती लोकांचे कांदे सडले माहिती आहे का?
सगळे टीव्हीला
भात झालाय भात वळायला.
टीव्हीला बातम्या दाखवतेत ना.
हे आपल्या कांद्याचं तसं होतं, हे कांदे आणले वरची वरची आणलेले खालून सगळं पाणी शिरलंय त्याच्यात वळायमध्ये.
हा ना. हा ना.
काय नाही, बेकार झालं.
सडल्यामुळे भाव येणार आहे, पण ते कोण ठेवून ते कांदे?
गुडघे तरी पाय फसलीत राहणार तिथं गाड्या तरी जातात का?
हा, अरे लोक पेरण्यास कशा
त्यात मध्ये ती नांगरलेलं आहे.
पेरण्या कशी करते मग?
पेरण्या आणि फेरण्या कशाची?
बोला दुष्काळ आहे.
जूनमध्ये पाऊसच नाही सांगितला, पाऊसच नाही जूनमध्ये.
तर हाय सर्वांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर तुम्ही म्हणताल आज का तयार झालं एवढ्या सगळ्या? तर काल बड्डे झाला आमचा, पण बड्डे असा झाला की लाईटच गेली, म्हणून आम्ही दोघी अशा तयार झालो वहिनीनं आम्ही.
फोटो काढायसाठी, कारण की रात्री काही फोटो काढताच नाही आले.
फोटोच काढता नाही आले. मग मम्मी बोलली तुम्ही दोघी उद्या छानपैकी तयार व्हा आणि मस्त फोटो वगैरे काढा, रील्स काढा. मग आम्ही दोघींनी छानपैकी आज तयार झालोय आणि दोघींचा कारभार चाललाय घरामध्ये. आणि प्रिशा झोपली म्हणून ते सगळं हे झालं, साध्य झालं आम्हाला सर्व जे काय आम्हाला करायचं.
आम्ही दोघे जण तयार झालो, प्रांजलने आमचे सगळे फोटो काढले.
फोटो काढले, रील्स काढले. आम्ही टेरेसवर वरती गेलो होतो आणि मस्त रील्स पण त्याला आता कसं एडिट करणं बाकी आहे आणि बड्डेचा व्हिडिओ पण एडिट करायचा आहे, कारण की ते लाईट गेला होता.
आणि बर्थडेचा व्हिडिओ तर सगळा अख्खा अंधारातच आला.
अंधारातच झालाय. तर तुम्ही पण त्या बड्डेच्या व्हिडिओची वाट बघत असताना मस्तपैकी. तर आता करणार आहे लवकरच पोस्ट, आज संध्याकाळी किंवा उद्या नक्की होणार आहे. आज एडिट करते कारण रेकॉर्डिंग करायचं आहे. प्रिशा झोपलेली आहे. तर माझ्या हां, तर मम्मी का कामाला गेले नाही.
आता नाही, संध्याकाळी नाही तर.
आमच्या दोघींचं बघा असं चाललेलं असते. जसं आम्ही काय वहिनी आले तसं काही ना काही आमचं चालूच असते. जसं आता मी ते गेले त्यांना करमायचंच नाही का, आहे का नाही वहिनी?
हा, नाही करमायचं आता, सवय लागली ना.
आता आईचा तर फोन आलता की कधी जाणार आहे म्हणून. आताच आला होता, व्हिडिओ कॉल आलता. तर ते बोलल्या कधी जाणार रुपाली? तर बघूया तू उद्या. आमचे मामा आहेत ना, त्यांचे 50 वर्ष झाले त्यांच्या लग्नाला, तर त्यांची ॲनिव्हर्सरी उद्या. तर मम्मीचा अजून काही फिक्स नाही जायचं की नाही. तर जायचं म्हटलं मम्मी काय करेन, त्यांच्यासोबत जाईन. आणि तिकडून तसंच ते माझे हे आहेत ना सगळे, ते मामाचे मुलं, ते सगळे मुंबईलाच राहतात कल्याणला.
मग त्यांच्यासोबत जायचं का तुम्हाला?
बघू, अजून काय फिक्स तर नाही. अजून भाऊला सुट्टी असल्या तर पप्पा तर मला बोलले मी तुला अजिबात सोडवायला येणार नाही मुंबईला.
कारण की गावाकडे पाऊस चाललाय.
किती बडबड केली. कांद्याचे किती तुम्ही वहिनी काल बघितली त्यांची मज्जा.
आल्याला बडबड कांदे ना असं वहिनीला लगेच बोलले तू चल रानामध्ये, नाही तर मला म्हटले तू चल म्हटले. सगळं त्यांचं कांद्याचं कारण नुकसान झालंय, भरपूर प्रमाणात नुकसान झालंय आणि सगळं भिजलाय कांदा. तुम्ही दाखवा ना आपल्या शेतातला कांदा दाखवा ना कसा आहे.
लय पाऊसच उघड नाही. थांबा,
तर चालली तयारी आता. आम्ही मस्तपैकी शिरा वगैरे केलता खायला आत्ताच. तर पप्पांनी काल कांदे वगैरे आणले होते मस्तपैकी. तर बघा आपल्या शेतातला कांदा बघा कसला भारी, लय भारी ॲपल सारखाच कांदा आहे.
हे बघू शकता तुम्ही कांदे, कारण की आज मामाने लय कांदे आणून ठेवलेत,
लय कांदे आणले. किती बाकीचे कुठे ठेवले बहिणी?
ते गोणीत ठेवलेत.
हां, तर हे असे वापरायला ठेवले जात आम्ही खाईपुरते, पण असं नुकसान होत चाललंय. तर पप्पांची चालली होती तळतळ काल, तर बड्डेला आलते आणि गेले परत सकाळी गेले निघून. तर आता आम्हाला आवरायचे. आता वहिनी घासणार तेवढे भांडे आणि मी झाडू आणि फरशी पुसणार आहे का ना.
हा मेकअप काढायचा आता, लय मेकअप सकाळपासून हे केलाय,
आता मेकअप काढायची वेळ झाली, सकाळपासून काढलं तो काम आवरलं आणि आम्ही काही हेच चालले सकाळपासून उद्योग. आता वाजलेत 5, 5 वाजलेत. मम्मीच्या यायचं टायमिंग झालं म्हणून आता आपण म्हटलं पटपट काढून घेऊ. म्हटलं
कारण की असं काही काम उरकणार नाही,
एक व्हिडिओ काढू आणि म्हटलं आपण हे करू, सगळं आवरून घेऊ.
सगळं आवरू,
आणि आमचा लुक कसा वाटतोय सांगा. वहिनीची साडी, वहिनी आम्ही दोघी दिवसभर काही ना काही उद्योग करत असतोय घरी, आहे का.
काही ना काही आपला उद्योग काहीतरी चालू आहे, म्हणजे टाइमपास.
रील्स वगैरे काढले. त्यांना म्हटलं ऍक्टिंग करून करा, पण ते बोलले मी विसरले आता ऍक्टिंग. बघा विसरले,
आता किती दिवस झालं बंद झालं त्यामुळं
विसरल्या त्या ऍक्टिंग. आता तुम्ही बरेच जण म्हणतात दादाचं चॅनल चालू करा. आता त्या दादाच्या याच्यावरती आपण त्याला लय फोर्स नाही करू शकत, पण येतो आपल्या व्हिडिओमध्ये थोडंसं बोलतो, जेवलं का काय बोलतो, मोजकंच बोलत असतंय <laughs> असं बोलत असतंय. तर चला आता आवरतो पटापटा, मम्मी यायचं टायमिंग झालंय. पहिलं हे आम्ही लुक चेंज करून टाकतो आमचं, यांचं ड्रेसवरचं आणि माझं मॅक्सीवरचं.
लुक चेंज.
नाही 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 नाही, तुझं तुझं शर्ट वर छान, मग आमचं बी
आपण हे करूया आधी,
चला
शर्ट घालू.
हा बघू आता काय होते ते फिक्स. तर आज दिवसभर पाऊस, ते कपडे काही सुकले नाहीत, ठीक आहे,
मग तोपर्यंत आत्या येतात. कालपासून 8 दिवस झालं पाऊस चालू आहे. आता मला ना शुक्रवारी 15 दिवसानं आलेलं, पण आणि काय पाऊस उघडा नाही, पाऊस
उघडा नाही. आणि मला दवाखान्यात जायचं तरी मला जाणं होईना. आज बघूया, आज पाऊस नाही हो, पण प्रेशर घेते.
पाऊसच उघडा नाही. पण संध्याकाळचं पाऊस येतो ना, ताईंला जायचं आणि पाऊस यायचं एकच मोका येतोय.
हा ना तेच ना. चला आता आवरूया पटपट, आपण काढून टाकू ड्रेस. झालं का काढल्यावर कसं बरं वाटतंय का आता?
आता लय भारी वाटतंय, लय बांधून टाकल्याने झालं तर.
लय भारी वाटतंय. हा
आता सगळे ठेवते ना व्यवस्थित,
हा
घडी बिडी घालून
व्यवस्थित. अयो वैताग आलाय आता, बरं वाटतंय.
भारी वाटते जरा. आता
मेकअप पण सगळं काढलाय.
मेकअप काढायचं ना तुम्हीच,
वहिनी तर आहे काढलाय, काढाय तर आलं, मी काढून बसले.
तुम्ही काढलं, माझं राहिलं ना काढायचा. मी काढते लगेच, एवढी साडीची घडी घालते.
काढून झालाय सगळं काढलाय मी. हा मी तर हेच घातले टॉप आणि हे घातले नाईट पॅन्टी. खरं तर मी घातलं नाही आल्यापासून, एकदाच घातलं तर त्याच्यावर घातलंच नाही. आणि हे पावसामुळे आम्ही काय कपडे काय, अगं राहू दे की बाई इथं का बघा आता बघा
हे का?
का ग प्रांजल?
हरून ना छान दिसत होते ना मी कमून काढली तर.
मला लावायचं.
बरं लाव बाई लाव.
छान वाटतंय नाकात असल्यावर.
हा नाका तुमचं आहे ना सानिया मिर्झाचं.
माझं लहानपणी लागतं बाई.
हा सेंट कोण मारलं, भारी वाटायला लागलं ना, बाहेर मारून गेलं कोणतरी.
कोणतं कुणी पण सेंट मारून रस्त्याने जाईन आम्हाला वास
तू कडी लावली का?
मलाच नाही येत कडी लावता.
येतो
दे इकडं हरवशील.
मलाच नाही कडी लावता.
पडदा असं त्याच्यात अडकू आणि दरवाजा लाव.
कसं अडकी?
नसल हातात लावून कडी लावायचं.
छान दिसते.
छान दिसते ना?
तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता बड्डेचा व्हिडिओ येईलच, पोस्ट होईलच लवकरच, आज किंवा उद्या नक्की, कारण सगळा अंधारात आम्ही.
लय छान वास आला सेंटचा.
आपला सेंट फुटला की काय? आपला सेंट असेल
कोणतरी आपलाच आहे.
आहे का ना? नाही हाय हाय, मला वाटलं फुटला की काय, तसंच सेम वास येतो आहे का ना.
नाही फुटायला
तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या
नाही नाही मम्मी, हे तर वेगळं वास येते.
कोणतरी मारून गेला असेल बाहेर.
नाही, हे वाला असेल.
बस बाय बाय.
माणूस.
ती उठायला लागली. चला बाय बाय करा वहिनी.
बाय.
Bye bye.
Bye bye सर्वांना, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये किंवा संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये.
हा, हेच आहे.
व्हिडिओ आवडल्यास आज, कारण मी व्हिडिओ का नाही पोस्ट केला, कारण की नेटवर्कच नाही इकडं, अजिबात नेटवर्क नाही आज. एअरटेलला तर अजिबात हेच नाही, रेंजच नाही, तर त्याच्यामुळे छान वास येतोय ना,
नाही, लय छान वास येतोय रे मम्मी.
लय छान वास येतोय.
मस्त येतोय. माझ्या वैशाली मारून गेली वाटतं, ती आत्ताच गेली ना, तिचा आवाज आलता.
मस्त वास येतोय. एवढं वास पर घरात रूम मध्ये बंद असून डायरेक्ट बेडरूम पर्यंत वास आलाय.
छान आले, मस्त आले, बेडरूम पर्यंत वास आले. तर चलो बाय बाय.
बाय.